नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. शेतामध्ये जसं बियाणं महत्त्वाचं असतं तितकंच मत्स्यपालनात मत्स्यबीज म्हणजेच fish seed महत्त्वाचं असतं, कारण तेच मत्स्यपालनाचं महत्त्वाचं भांडवल आहे. पण मत्स्यबीजाची गुणवत्ता महत्त्वाची का असते आणि चांगल्या मत्स्यबीजाचे गुणधर्म काय असतात, याशिवाय मत्स्यबीजांची वाहतूक करताना कोणती आव्हानं येतात आणि त्यासाठी काय करायचं, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण सुरुवातीलाच म्हणालो की मत्स्यबीज हे शेतातल्या बियाणासारखं असतं, कारण बीजाची गुणवत्ता थेट उत्पादनावर आणि नफ्यावर परिणाम करते. म्हणून यशस्वी मत्स्य उद्योगासाठी निरोगी आणि गुणवत्तापूर्ण मत्स्यबीजांची निवड, वाहतूक आणि संगोपन या प्रक्रिया अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. मत्स्यबीज हे मत्स्यपालनाचं मूळ भांडवल मानलं जातं, कारण बीजाची गुणवत्ता आणि योग्य हाताळणी थेट उत्पादनावर परिणाम करते. जर बीज चांगलं असेल तर मासे जलद वाढतात, अन्न चांगलं घेतात आणि आजारांनाही प्रतिकार करतात आणि हेच यशस्वी मत्स्यपालनाचं रहस्य आहे. सुरुवातीला आपण मत्स्यबीजांचे आकारानुसार प्रकार कोणकोणते असतात ते पाहूयात. मत्स्यबीजाचं नाव त्यांच्या आकारावरून ठरवलं जातं. ही वर्गवारी मत्स्यबीजाच्या वाढीचे टप्पे समजून घेण्यासाठी आणि त्यांच्या योग्य संगोपनासाठी उपयोगी ठरते. पहिला प्रकार आहे मत्स्यजिरे म्हणजेच स्पॉन, यांची लांबी आठ मिलीमीटरपर्यंत असते. दुसरा आहे मत्स्यबीज म्हणजेच फ्राय, याची लांबी साधारणतः नऊ ते पंचवीस मिलीमीटरपर्यंत असते. तिसरा प्रकार आहे अर्धबोटकुली म्हणजे सेमी फिंगरलिंग, याची लांबी सव्वीस ते पन्नास मिलीमीटर असते. आणि शेवटचं आहे बोटकुली म्हणजेच फिंगरलिंग आणि याची लांबी एकावन्न मिलीमीटर म्हणजेच पाच सेंटीमीटरपेक्षा जास्त असते. भारतामध्ये मत्स्यपालनाची वाढ मोठ्या प्रमाणात होत असली तरी गुणवत्तापूर्ण बीजांची उपलब्धता अजूनही एक प्रमुख अडचण आहे. कमी दर्जाचं बीज वापरल्यामुळे उत्पादन कमी मिळतं. त्यामुळे आपण समजून घेऊया चांगली गुणवत्ता असलेल्या मत्स्यबीजांमध्ये कोणकोणते गुणधर्म असतात. गुणवत्तापूर्ण बीजांमध्ये खाद्य ग्रहण करण्याची चांगली क्षमता असते, जलद वाढ होण्याची क्षमता असते, तसंच वातावरणातील बदलाशी जुळवून घेण्याचीही ताकद त्यांच्यामध्ये असते. याशिवाय त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारक क्षमता असते. यानंतर येऊयात मत्स्यबीजाच्या वाहतुकीकडे. शेततळ्यांमध्ये मत्स्यबीजाचं संगोपन करण्यासाठी बीज निर्मिती केंद्रामधून बीजांची वाहतूक करावी लागते. मत्स्यपालनात प्रजननक्षम मासे, मत्स्यबीज आणि मत्स्यबोटकुली यांची वाहतूक ही एक सर्वसाधारण पण अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. पण या वाहतुकीत काही आव्हानं येतात. वाहतुकीदरम्यान मत्स्यबीजांना अनेक ताणांचा सामना करावा लागतो. ते म्हणजे चुकीचं तापमान, ऑक्सिजनची कमतरता, जास्त हालचाल किंवा लांबचा प्रवास यामुळे त्यांचं नुकसान होतं. शिवाय योग्य व्यवस्थापन केलं नाही तर मोठ्या प्रमाणात बीजांचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे वाहतुकीपूर्वी जर बीजांना योग्यरित्या तयार केलं आणि प्रवासादरम्यान योग्य काळजी घेतली तर बीजावरचा ताण कमी करता येतो. त्यामुळे नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत बीज जिवंत राहतात हे सिद्ध झालंय.
यानंतर आपण मत्स्यबीजांच्या जनुकीय गुणवत्ता आणि सुधारणेबाबत समजून घेऊयात. विविध सरकारी आणि खाजगी संस्था बीज उत्पादन आणि वितरणाचं कार्य करतात. तसंच बरेच शेतकरी सुद्धा आता स्वतःच्या स्तरावर बीज उत्पादन करतात. पण जनुकीय आंतरप्रजननामुळे बीजांचा दर्जा कमी होण्याचा धोका वाढलाय. त्यामुळे शाश्वत मत्स्य संवर्धनासाठी फिश हॅशरी आणि प्रक्षेत्रांवर योग्य प्रजनन व्यवस्थापन आवश्यक असतं. नैसर्गिक जलाशयांमधून गोळा केलेली गुणवत्तापूर्ण मत्स्यबीज प्रजनन माशांचा साठा वाढवण्यासाठी वापरली जातात. भारतामध्ये C I F R I या संस्थेने जयंती रोहू नावाचा सुधारित मासा विकसित केलाय. हा प्रकार जलद वाढतो आणि चांगलं उत्पादनही देतो. म्हणजेच वैज्ञानिक पद्धतीने केलेली जनुकीय सुधारणा मत्स्यपालनात मोठं योगदान देते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.